माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाली कदाचित उद्या किंवा परवा मान्य मुख्यमंत्री मोदयाची सभा होईल त्यांचेही उमेदवार आहेत आपलेही उमेदवार आहेत खरं म्हणजे मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महाराष्ट्रामध्ये लढाया फक्त आपचा आपसामध्येच आहे म्हणजे युतीमध्येच जास्त लढाया निवडणूक संघर्ष हा युतीमध्येच आहे विरोधी पक्ष तर कुठेच काही दिसत नाही आपल्याकडे थोडासा उभाठा दिसतो तोही बाटलेला आहे आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली बीजेपीचं त्यांचं काहीच राहिलं नाही इकडून फोड तिकडं फोड इकडून फोड तिक फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली बीजेपीच्या त्यांचं काहीच राहिलं नाही इकडून फोड तिकड फोड इकडून फोड तिक फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले नाही अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवारही मिळाली नाही काही नाही उमेदवार मिळाली इकडून तिकडून उडून ताडून काही उमेदवार आणलेले आहेत